सोलापूर शहरातील सर्व तात्काळ बंद करावेत या मागणीचं निवेदन मनसेच्या वतीने पोलीस आयुक्तांना देण्यात आलं सोलापूर शहरात दिवसेंदिवस अवैध धंद्यांचा सुळसुळाट झालेला असून यामुळं सोलापूर शहरातील तरुण वर्ग व्यसनाधीन झालेला आहे रात्रभर चालणारे डान्स बार खुलेआम चालणारा मटका जुगार विषारी शिंदी दारूधंदे तात्काळ बंद करावेत या मागणीचं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं पोलिस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांना देण्यात आलं पोलीस आयुक्तांनी आता ही कारवाई सुरू असून येत्या काळात ही कारवाई सुरूच राहील असं सांगितलं याप्रसंगी मनसे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी मनसे वाहतूक सेना शहर अध्यक्ष जितेंद्र टेंभुर्णीकर वाहतूक सेना शहर उपाध्यक्ष निलेश कुलकर्णी वाहतूक सेना सचिव सचिन अंजी खाने आदींची उपस्थिती होती जय महाराष्ट्र मी जितेंद्र टेंभुर्णीकर महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना शहर संघटक आज आम्ही पोलीस आयुक्त साहेबांची भेट घेऊन त्यांना स्मरणपत्र दिलेलं आहे अवैधांची सोलापुरात चालणारे मटका जुगार आणि आर्केस्ट्रावार नियम पाहिजे चालू आहेत लेडीज बार ह्याच्या विरोधात कडक कारवाई करावून आज आम्ही स्मरणपत्र दिलेलं आहे आमचे सन्मान्य दिलीप बापू धोत्रे सन्मान्य आमचे जिल्हाध्यक्ष विनायकांना महेंद्रकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मागच्या महिन्यात हे त्यांना निवेदन दिलं होतं आज स्मरणपत्र देऊन त्यांना आठवण करून दिलेली आहे मान्य आयुक्त साहेबांनी हे एक कर्तव्यदक्ष आहेत त्यांनी आज आम्हाला आश्वासित केलं आहे किंवा लवकरात लवकरही नियमबाह्य लेडीज बार आर्केक्ट्रा बार मटका जुगार हे अशा प्रकारचे काही सोलापुरात चालू देणार नाही हे लवकरच आपल्या निदर्शनास येईल असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे त्यामुळं आम्ही आज आयुक्त साहेबांना जे स्मरणपत्र दिलेलं आहे त्यांनी जे दिलेलं आश्वासन आहे त्याच्यावर आम्ही सध्या तरी आज समाधानी आहोत येणाऱ्या काळात बघू हे समाधान कुठपर्यंत टिकतं असंल तर हे येणारा काळ नाही टिकलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही दिलीप बापू धोत्रे आमचे नेते मनसेचे व विनायकांना महेंद्रकर जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली तीव्र स्वरूपाचे खळखटाकचे आंदोलन करू लोकहितासाठी खळकट्याक आंदोलन ही महाराष्ट्र निर्माण सेना कायम करत आलेली आहे ही हेच करू आम्ही सोलापुरात